ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपल्याकडे प्रश्न आलेला आहे की अमावस्या पौर्णिमेला मला खूप त्रास होतो. कुणाच्या पायामध्ये, हातामध्ये त्रास होतो, मुंग्या येतात वगैरे बऱ्याच काही काही गोष्टी होतात. कुणाला काहीच करावं असं वाटत नाही, आजार पण आल्यासारखं वाटतं, काही कुठं काम सुचत नाही, खूप अंग दुखतं, अंग सनसन करतं, असं म्हणजे जेणेकरून शारीरिकरित्या त्रास होतात अमावस्या पौर्णिमेचा. या विषयी आपण सांगणार आहोत. हा त्रास का होतो, अमावस्या पौर्णिमेलाच का त्रास होतो? मग बऱ्याच जणांची शंका असते की आम्हाला कुणीतरी काहीतरी केलं आहे, करणी जादूटोणा वगैरे असा प्रकार काहीतरी केलाय म्हणून आम्हाला अमावस्या पौर्णिमेला असा त्रास होतो. तर मंडळी, समजून घेऊया आपण आणि समजून घेतल्यानंतर यावर उपाय पण पाहणार आहोत की काय करायचं. ज्यांना का अमावस्या पौर्णिमेला शारीरिक अथवा मानसिक त्रास होत असेल तर त्याच्या मागचं कारण असं असतं की प्रथम आपल्याला लक्षात घ्यायचं की आपल्याला पूर्वदोष असतो. पूर्वदोष म्हणजे कुणाचा? आपल्या पूर्वजांचा. हम्म आपल्या पूर्वजांचा दोषामुळे सुद्धा आपल्याला असा त्रास होतो. हम्म आता अमावस्या पौर्णिमेलाच का होतो? तर अमावस्या पौर्णिमेला हे जे पूर्वज असतात, आपले पूर्वज, त्यांचा अतृप्त आत्मा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होतो. जास्त करून अमावस्या पौर्णिमेला, लक्षात घ्या. आता अतृप्त आत्मे याविषयी तर खूप मी वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. अतृप्त आत्मे म्हणजे आपले पूर्वज ज्यांच्या का इच्छा काही स्वप्न अधुरे राहिले असतील, ते पूर्ण झाले नसतील आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला असेल. आता मृत्यू झाला म्हणजे ही जी मांसाहाराचं शरीर आहे हे नष्ट झालं, परंतु त्यांचा जीव आत्मा आहे तो नष्ट होत नसतो.
त्यांना मोक्ष भेटत नाही. मग तसे आत्मे आपले पुढच्या पिढीला त्रास देतात. कारण त्या पुढच्या पिढीला त्रास देण्याचं कारण म्हणजे तुम्ही जे आपण असतो त्या पिढीतले असतो, आपण त्यांना विचारत नाही, त्यांना काही त्यांचं नाव पण घेत नाही, याच्यामुळं त्यांना त्याचं म्हणजे राग येतो, त्याचा राग येतो म्हणून ते त्रास देतात. तर हा एक प्रकार असतो. मग अशी जास्त प्रमाणात कुणाला देतात, तर आता याच संकल्पनेचा विचार करून जी लोक जादू टोना करणी वगैरे हे प्रकार करतात तर या गोष्टीच्या आधारानेच करतात. जर तुम्हाला पूर्व म्हणजे पूर्व दोष असेल, कोणता तुमच्या अतृप्त आत्म्याचा, तुमच्या पूर्वजांचा दोष असेल आणि त्याच्यामध्ये भर हे जे करणे वगैरे तुमचे कोणी दुश्मन असू शकतात, कुणी काही कुणाला काही कुणाचं रुजत नाही, मग असे लोक ते त्याच्यावर अजून भर टाकतात. अशा तुमच्या अतृप्त आत्म्याला तुमच्या अतृप्त आत्म्याला ते त्यांच्या त्यांच्या विद्येद्वारे आपलंस करून तुम्हाला त्रास द्यायला होतात. आता तुम्ही म्हणाल कसं काय असं करता येतं? काही नाही, त्याचं सोपी गोष्ट आहे. कसं केले जातं हम्म म्हणजे आपलेच माणसं आपल्या विरोधात टाकणं, विरोधात बोलायला लावणं, त्रास द्यायला लावणं. जसं का आपण आपले समजा आपण दोन भाऊ आहोत, हा, आणि आपण दोन भावाचं व्यवस्थित चाललेलं असताना कुणीतरी तुमच्या भावाला तुमच्याबद्दल काही बाई भरवतो, म्हणजे ही एकटाच खातो, खूप पैसे आहेत, ते तुला देतक देणार नाही, तुझी वाटणी करणार नाही, असं बऱ्याच काही काही सांगता येतं त्याला, आणि ते जेणेकरून तुम्हा दोघांमध्ये दुश्मनी निर्माण करताय. तसाच प्रकार जे आपले अतृप्त आत्मे आपले असतात, ते आपले आत्मा आपले अतृप्त आपल्या पूर्वजांचे आत्मा असतात, हे असं त्यांना ही जी जादूटोणा करणारे लोक त्यांच्या ताब्यात घेतात आणि त्यांच्या ताब्यात घेऊन तुमच्या विरोधात एक प्रयोग करतात, जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास व्हावा असा. मग त्याच्यामुळं काय होतं, आपल्याला अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होतो, काही होतं, म्हणजे शारीरिक होतो, आजारपण काही वाढतं आपलं. तर मी सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला अनुभवलंच असेल. फक्त सांगायचं तात्पर्य की ज्यांना का असा त्रास होत असेल त्यांनी फक्त जे आपण मी प्रत्येक अमावस्याला तुम्हाला एक सांगत असतो की एक ताट करत जा, दोन पोळ्या करत जा, दक्षिणेकडे तोंड करून बसत जा, त्यात भाजी पोळी भात गोड पदार्थ, तुम्ही दोन जोडी असता नवरा बायको तर तुम्ही दोघांनी बसायचं आणि त्यातला घास मोडायचा, वर उचलायचा आणि खाली ठेवायचा ताटात. दोन वेळेस करायचं, पाणी फिरवायचं आणि नमस्कार करून असं ओम पितृदेवताय नमः हा मंत्र बोलायचा. अथवा नाही जमत आपल्याला म्हणता तर फक्त म्हणायचा तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमची सेवा करतो करते असं म्हणून ते ताट उचलून आपल्या गच्चीवर अथवा पत्रेवर उंचीवर ठेवा, दिवसभर ठेवा अमावस्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी उचलून ते गाईला चारा. याच्यामुळं तुमचे जे पूर्वज आहेत त्यांचा अतृप्त आत्मा आहे तो तृप्त होतो आणि तुम्हाला जो काही त्रास होतो तो दूर होतो, पुन्हा ते त्रास देत नाही ते तुम्हाला. आणि त्याचबरोबर आपल्या हातानं थोडंफार जसं घडल तसं आपल्या मिळकतीप्रमाणे थोडंफार तरी एक अन्नदान करावं आमोशाला, आमोशाला अन्नदान करावं जे घडल तसं. त्याच्यामुळं अन्नदान केल्यानंतर सुद्धा आपला हा जो त्रास आहे तो दूर होतो. कारण अतृप्त आत्म्याला फक्त अन्नाची गरज असते, ते अतृप्त असतात, भुकेलेले असतात, म्हणून त्यांना अन्नदान केल्यानंतर त्यांना अन्न मिळतं. असं एक याच्या मागचं कारण आहे. म्हणून तुम्हाला मी वेळोवेळी सांगतो की तुम्ही अन्नदान जसं घडन तसं तुम्हाला थोडंसं जसं घडन तसं करत जा आपले पूर्वज तृप्त करण्यासाठी. म्हणून आपण गेले कित्येक वर्षापासून आपल्या मंदिरात, ओंकारेश्वर मंदिरात आमोशाला अन्नदानाचा एक सामूहिकरित्या कार्यक्रम ठेवतो, प्रसाद करतो, महाप्रसाद करतो, जसं घडन तसं करतो. त्याचं कारण तेच आहे फक्त की जेणेकरून आपलं सर्वसामान्य माणसालाही अन्नदानात सहभागी कर म्हणजे होता यावं, करता यावं या उद्देशानं आपण ही उपक्रम आपण गेली दहा बारा वर्षापासून राबवतो.
जरी तुम्हाला असे करण्याची इच्छा असेल तरी तुम्ही करू शकतात, जे घडन तसं. तर आलं लक्षात तुमच्या की तुमच्या पूर्वजांचा त्रासामुळे सुद्धा आपल्याला अमावस्या पोर्णिमेला हा आजारपण त्रास होतो, लक्षात ठेवा. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.